परंतु मतदान न करून प्रश्न सुटणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही मग योग्य माणसाला मतदान करा. ज्या दिवशी तुम्ही एक रुपया न घेता चांगल्या माणसाला निवडून द्याल ना, त्या दिवशी तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. कारण आता ऐका, नाही.
अहो, मग हेमंत गोडसे आम्ही डायरेक्ट चांगला माणूस म्हणून निवडून दिला.
बरोबर.
10 वर्षातून तो पाटी ओपन करा इडा आला. तेव्हा हा, तेव्हा बोर्ड लावा परत आम्हाला पाहायला.
फक्त बोर्ड लावायला.
तेव्हा हेमंत गोडसे कोणी काही
तेव्हा आम्ही हेमंत गोडसे पाहिला.
तेव्हा पाहिला तुम्ही?
हो.
बरं, आणि बोर्ड लावला त्याचे कामं झाले का ते?
काहीच होईल नाही.
कुठे काम आहे?
काहीच झालेलं नाही.
फक्त बोर्ड आहे.
बरं, मला अजून एक माझं या माध्यमातून या सरकारला, या केंद्र सरकारला, राज्य सरकारला माझं या ठिकाणातून या माध्यमातून एक आव्हान आहे. तुम्ही जे बोर्ड लावता आमदारांनो, खासदारांनो, काय रे ते काय तुम्ही घरी आवतं जाऊन पैसे कमवून आणून कामं केले का? आमच्या निधीतून, तमकेच्या निधीतून. हा सरळ बोर्ड लावताना हा राज्य शासनाच्या निधीतून, हा केंद्र सरकारच्या निधीतून असे बोर्ड लावा. आमका आमदार, तमका आमदार, हा काय रे? आणि हे बघा, आता तुम्ही एकच करा, बहिष्कार नका टाकू. काय करायचं, जो उमेदवार तुमच्याकडे मतदान मागायला येईल त्याला एकच विचारायचं, ए बाबा, तुझं पगारात भागल का? यांना आता आमदाराचं उदाहरण देतो. आमदाराला 2,64,000 रुपये पगार आहे सांगा, आणि ते परत त्याच्या ड्रायव्हरला 20,000 रुपये पगार शासन देतोय, त्याच्या पीएला 30,000 रुपये पगार शासन देतोय, त्याचं डिझेल पेट्रोल सगळं शासन देतोय, मोबाईलचं बिल शासन देतोय, आणि त्यांना जर गाडी घेतली ना त्याचं कर्ज सुद्धा सरकार भरतोय.
शासन देतंय.
एवढं 2,64,000 रुपये याला पगार मिळतो, तरी तुम्हाला कामात 20% पाहिजे. म्हणजे 500 कोटीचे कामं झाले का 100 कोटी यांच्या घरी? अरे आम्ही तुम्हाला आमच्या विकासासाठी निवडून देतो का या तुमच्या विकासासाठी? आता काल परवा बातमी पाहिली, माननीय माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार त्यांच्या संपत्तीमध्ये 9 कोटींना वाढ झाली. म्हणजे मागच्या वेळेस जो निवडणुकीला फॉर्म भरला त्याच्यापेक्षा या फॉर्मवर भरण्यात 9 कोटी आणि हेमंत गोडसेंचे 10 कोटी.
9 कोटी.
अरे हे फक्त फॉर्म हो, तशी बेकायदेशीर किती वाढली त्यांनाच माहीत. मग ही संपत्ती वाढते कशी? तुम्हाला पगार किती? आणि जर पगारात भागत असेल तरच काम करा. तुम्ही हे ठामपणे शेतकऱ्यांनो विचारा तुम्ही पुढाऱ्यांना. आणि परत जो उमेदवार स्वामीनाथन आयोग मान्य व्हावा या देशामध्ये, जो लोकसभेमध्ये आवाज उठवील अशाच उमेदवाराला तुम्ही मतदान करा. स्वामीनाथन आयोग पाहिजे का नाही?
पाहिजे.
स्वामीनाथन आयोगाची करा. अहो ए सरकार, ए आमदार खासदारांच्या उमेदवारांनो, काय रे तुम्हाला तंबाखूची पुडी बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवायचा अधिकार आहे, चॉकलेट बनवणाऱ्याला सुद्धा त्याची किंमत ठरवायचा अधिकार आहे. म्हणजे तंबाखू बनवणारा छाती ठोकून सांगतो मी यावर्षी 1 कोटी कमवेल का 2 कोटी रुपये कमवेल. माझ्या शेतकऱ्यासारखी जुगार नाही रे. या काळ्या आईच्या मातीमध्ये तो धान पेरतो, बी पेरतो, उगवेल का नाही माहीत नाही, उगवलंच तर टिकेल का नाही माहीत नाही, टिकलंच तर भाव मिळेल का नाही माहीत नाही. हा आता म्हणे कांद्याची निर्यात बंदी उठवली. हा अरे आता काय, आता शेतकऱ्याच्या घरात कांदा राहिला नाही ना.
आता नाही.
निर्यात बंदी केली, शेतकऱ्यांना रुपया 2 रुपयांना विकून टाकला. आता व्यापाऱ्यांचे खिसे भरणार.
म्हणजे तुम्ही सरकार, हे सरकार आधीचे झालेले आणि आता तयार होणार सुद्धा शेतकरी धार्जिनं नाहीये. तुम्हाला शेतकऱ्याला जगूच द्यायचं नाहीये. हा, म्हणजे
निवडणुकीच्या तोंडावर यांनी कांदा निर्यात समजा केली. 5 वर्ष काय करीत होते?
ते फक्त शेतकऱ्याला.
आणि परत आयात शुल्क तुम्ही कमी केला, निर्यात शुल्क वाढवला, म्हणजे व्यापारी आता निर्यात करायला तयार नाही.
बनवून राहिले होय.
म्हणजे माझ्या शेतकऱ्याला तुम्ही वेड्यात काढी द्या. 1 रुपया किलो आणि 2 रुपये किलो ना का टमाटा, कांदे. अरे लाजा वाटत का नाही? तंबाखू बनवणारा कोट्याधीश, दारू बनवणारा कोट्याधीश, आणि माझं अन्न जर नाही खाल्लं तर तडफडून मारशाल. हा, ते बनवणारा 18 विश्व दरिद्री. अरे संत तुकाराम महाराज म्हटले, मडे झाकून या करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवला आहे. अरे हा शेतकरी आहे ना, जर याच्या घरात कुणी मेलं ना आणि शेत वाफावा आले तर तो मडे झाकून ठेवतो आणि शेती करतो रे. हा, पेरणी करतो का? अरे तुम्ही तडफडून मरू नये म्हणून रे. हा, आणि अशा शेतकऱ्याला नाडता तुम्ही. या देशामध्ये 70% देश हा कृषी प्रधान आहे, म्हणजे 70% मतदार माझे शेतकरी आहे. शेतकऱ्यांनो जागे व्हा, जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेवा आणि एकत्र या. 70% मतदार आपण शेतकरी आहे. अरे आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, मग व्हा ना संघटित. मग शेतकरी म्हणून एकत्र येणार का?
येणार हो.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की
जय किसान, जय किसान, जय, जय.